तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. आज सकाळी एकदम स्वच्छ ऊन पडलं होतं ऊन पडलं होतं आणि गायी बांधून आलो. आज आहे गुरुवार आणि निघालो आहे आम्ही दोघं पण कुर्डवाडीला. थोडासा बाजार आणायचा होता, थोडंसं हिंगूळ पण आणायचा होता पोळ्यासाठी. पोळा बी आहे आता आणि कारकोळ किरकोळ काय वस्तू घेऊन यायच्या होत्या. ते पार्सल घेतलं ना बरं का?
घेतलं की.
हां, तर आता कुर्डवाडीला जाऊन माघारी येऊ. कुर्डवाडीत काय व्हिडिओ काढणं होते का नाही कोणास ठाऊक, कारण की पाऊस येण्याची दाट शक्यता वाटायला लागली मला. तरी पण चला,
ऊन पडलं होतं, आपण जायची तयारी केली की ऊन गेलं.
हां, आणि आता नेमकं झाकाळून आलं परत. तर आपण येसनी घेऊ आणि हिंगोळी घेऊ. पोळ्याचा बाजार आहे आजचा शेवटचा. मोरक्याही आले ते. येसन मोरक्या हिंगोळ घेतला आणि आता आम्ही निघालो गाडीकडे. गाडी तिकडं लावलेली आहे, कारण की बाजारात गाडी येत नाही म्हणून मी गाडी काही इकडं आणलेली नाही. पण आज एवढा विशेष गर्दी नाही मला वाटते बाजारला, कशामुळं काय माहिती. तर फुल गर्दी असते ही, तर पूर्ण चाला येत नाही एवढी गर्दी असते. आज कुर्डवाडीत गर्दी कमी आहे, मी जरा नवल करायला लागलो. इथं पानं चुना, इथं चुना मिळतोय. इकडं माळवा आहे सगळं आज विकायला. लसूण, अद्रक, नारळ, बटाटे घे की मग तिथं बघ किती विचार. कसा आहे अद्रक? दहा रुपये. बर. तर मंडळी, मी आलो आता चष्म्याच्या दुकाने. आपल्याला नंबर लागलेला चष्मा पहिल्यांदा डोळं तपासणी केली आणि परत आलो इथं. इथं बनवायचं चालू आहे यांचं. तर गावात आलोय आता आपण आणि गावात तुम्हाला दाखवतो मी आता. आपण जे ब्रह्मकमळ लावलं होतं ह्याला झाले दोन तीन वर्ष लावून, एवढं मोठं झालंय. आणि आत्ताशी ह्याला हे बघा फुल लागले. किती दिवस झाले याला लावून? लय दिवस झाले. हा
लय दिवस झाला आईने लावले.
बरं, काय करतो, येतो का मग? पाऊस चालू होता त्यामुळे ह्याला गावात आलता हे. चल मग, पाऊसच गेला.
पण बापू गावात आला की पाऊसच गेला.
चल मग तू, अजून पाऊस चालू होतोय. हा जमल का तिघाला जायला आपल्या? पाणी हिन घेऊन.
काय माहिती.
पाणी पाणी तर लागलच आता.
पाणी पाहिजे.
हा मग तेच म्हणलं मी.
तर मंडळी आलो आता मळ्यामध्ये, गायींना पाणी पाजलं. गायींना पाणी पाजायला आज उशीर झाला जरा, काम तसं होतं आपलं. चष्मा लागला होता आपल्याला, लय नाही प्लस दीड वन पॉईंट फाय ही लागणारच होता. जवळ तर दिसायला जरा त्रास होतोय, बारकी अक्षरं दिसायला जरा थोडा त्रास होत होता. लागले व्यवस्थित दिसायला. चला स्वामी.
The next day.
तर राम राम मंडळी, आज आहे पोळा मित्रांनो. सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज गायींना चरायला बांधतो जरा, मकवान हे टाकतो जरा, खाऊ पिऊ घालतो मस्तपैकी. परत त्यांना हिंगुळ हे लावायचा. ए इथं खायला लागले ते बांधायचं का इथंच मग?
बांधा
हा लय नादी लागले ते इथंच बांधावे इथंच मग.
बांधू बांधू.
हां बांधा इथंच. आणि हिंगुळ ही लावायचा मस्तपैकी गायींना. या चिंगी तर काय धुवून देत नाही आपल्याला, अंगाला हातच लावून देत नाही अजिबात. तर स्वाम्याला ही जरा थोडंसं धुवायचं, म्हाताऱ्या गाईला धुवायचं.
आधी पोट भरू दे.
हां चिंगीने जर धुवून दिलं तर तिला बी धुवायचं, पण ती छानछानच नाचते लगेच. लागले चरायला मस्तपैकी. बांधू इथंच मग, काय खाली वर तासाभरात पोट भरतेले, तर आपलं घरचं बी उरकून होईल. हा
पोळ्या होत्या की तवर पोळ्या
पोळ्या आज पोळ्या करायचं बेत चालू केलाय. बांधू इथं जाऊ द्या, खाली नेहा ना आणा. एक एक वज आणायचं काय मकवानाचं मग?
पुन्हा आणू पुन्हा.
आता आणलं असते की लगेच.
आता नको, आता कुठं काय आणलं बी नाही की आपण.
हो इळा बी नाही आणला कापायला. बर मग आता काय करायचं घरी जाऊन?
बांधा आता ह्यांना. स्वयंपाक झाल्यावर मग पूजा बिजा करून मग वैरण आणू.
चालतंय. पहिल्यांदा डाळ शिजवून घेतली, त्यात आता गूळ टाकून त्याला परत अजून काय करायचं, ह्याला परताय चालू आहे.
परताय चालू आहे,
हे झालं की मग त्याला काय करायचं, वाटून घ्यायचं.
वाटून घ्यायचं. तोपर्यंत इकडे आमटीची तयारी चालू आहे.
खोबरं अद्रक येळवणीच्या आमटीची तयारी चालू मिक्सरमध्ये.
हम्म.
तिकडं भात भात तयार झाला, भात तिकडं तयार झाला बघा.
लसूण भात झाला का तयार?
आपली येळवण्याची आमटी तयार झाली. कट आला नाही का पण यावेळेस काय येतोय शेवट परत.
लय उकळली, त्याला उकळून नाही द्यावी लागत,
बरं इकडं हे झालं, आता ह्याला
बारीक करून घ्यायचं.
आणि तो कांद्या कांद्या भाजीची तयारी चालू आहे ना.
चालू. हम्म.
स्वयंपाक तयार झाला आपला. कटाची आमटी, कुरवड्या, भजी, भात, पोळ्या.
तर मंडळी आता आपण ह्यांना मोरक्या इसनी घालू, स्वाम्याला हिला परत हिंगोळ लावायचं आहे. आता हिला असं असं काहीच करून देत नाही, हिला बांधावं लागणार आहे. बांधून ही जी मुरकी काढायची, येसन काढायची, नवीन मुरकी नवीन येसन लावायची, परत हिंगोळ लावायचा. त्याला कुठेतरी झाडाला बांधावं लागणार आहे. लिंबाच्या झाडाला बांधायचं का? हां हां.
बांधावर
तर झालं आता गाई हिंगुळ ही लावला मस्तपैकी शिंगांना, स्वाम्याला हिंगुळ लावला, मोरक्या घातली, इसनी घातली. या गाईला मोरकी घातली नाही, तिला चालत नाही मोरकी. मोरकी घातली ना तिला ती हीच करते लय, त्याच्यामुळे तिला मोरकी घातली नाही. ह्या दोघांना मोरकी घातलेली. बिगड फक्त लावलं नाही, कारण की काय होतं बिगीड लावलं ना तर ती बिगीड दोनच मिनिटात गाय काढून टाकते. त्या <laughs> झाडांना शिंग घासते त्या खार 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 बिगीड लगेच निघून जातं. तरी नशीब मी म्हणतो कलर लावलाय तर आज ह्यावेळी जरा शांत बसल्या त्या, नाहीतर लयच ही करते त्या.
तिने हे केलं की तरी सगळ्या अंगाला बघा.
अंगाला लावला कलर. हे काय ती कशी करते बघितली का? तिला नाही सोसत. बरं चल पाणी पाजून घेऊन
हा चला चला
चला. सोम्या बाळा, पोळी खायची ना तुला?
धरा धरा लाग. नाही पोळी खात नाही,
पोळी खायची ना तुला? ती बिहायला लागलं का?
बेहेच लागले.
त्याचं पहिलंच वर्ष असेल हा,
नाही होता की छोटा गेल्या वर्षी.
होता का?
हम्म, छोटा होता छोटा.
या, पण त्याला आठवत नाही ना ते आता. परत परत बैलांना आठवतं की पोळा आहे, पोळ्या खायच्या ते. हां करा आता बरोबर बरोबर राहिला.
नाही ते पाणी तर टाकू देत नाही, राहू दे.
ओ त्याला पोळी चार डायरेक्ट, डायरेक्ट पोळी, डायरेक्ट पोळीची मानकरी.
स्वाम्या ते जवळ जीव देत नाही कसं. चल धरा त्याला धरा.
हां सोम्या थांब, धरलं तरी काय केलं तरी ती जरा घाबर घाबर. ये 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 इकडे चल. ते असा जवळ येऊन देतो मला, पण ते आता त्याला कळलंय की बाबा काहीतरी वेगळा प्लॅनिंग आहे यांचा, असं झालं. थांब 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 रे. ए ती खाली ठेवू, लांबनच बाबाळा त्याला. आणि हा गाय आहे ती तसं धरपाडलं उगाच काय.
तसं नसतं. बरं राहू दे, मी गायींची पूजा करते.
गायींची कर आपली, परत त्याला शेवट करू मग आपण कॅमेरा ठेवल्यावर खाली. सगळ्यात तरी लय नाही केला यंदा, नाही तर सगळ्या अंगाला ओक चिंगीनं बघ की तिच्या पुढं टक्कर खेळून कसं केलं एकमेकाच्या कपाळाला सगळं हिंगुळच लावून टाकलाय.
हम्म, ती तशाच असते त्या गाई. वारा इतका आहे की दिवा राहतच नाही आता इथं.
ना राहू दे त्यांना पोळ्या चार फक्त, त्यांना तेवढीच तेवढंच त्यांचं सुख असतं पोळी खाण्यात. हम्म खावा, खा खा खा. हा हं ह्या मॅडम राहिल्या आता.
थांबा, गायींची मागणं पूजा करायची.
इकडे समोर असे एक इकडल्या बाजूला. हां सव्वा होते म्हणजे
पण ती उभा राहायला पाहिजेत की, पाय तर धुवूनच देत नाही त्या गाई.
तिच्या मनात नसलं की अशी मान हलवते. लक्षात ठेवायचं. खाना खुना खाना खुना मन माराय मारायचा प्रयत्न आहे तिचा आता.
का ग
तिला पोळी चार बाय पट पटकन तिला ती वास आलाय, ते बाकीचं तू करत बस नको काय बी.
<laughs> ती आता माझ्याकडे.
हां
चल ये येते ती नाही का, अशी खायला नाही येणार आहे ना.
या खा ग, ये चिंगा खा खा. हां झालं.
हाय की सोम्या राहिलाय की थांब, गणपतीने तर बाबा आता नसतं तुला काय.
सोम्या राहिलाय ना, सोम्याची पूजा करू आता.
राहू दे. सोम्याची पोळी आहे, गट्टूची आहे, डॉनची आहे.
सोम्याची पूजा करू आता. कॅमेरा ठेवून टाकू आता, कारण की त्याला धरावं लागणार आहे आता. होय सोम्या, बघ बरं जमतंय का आता? जमल वाटतंय. सोम्या इकडे बघ, इकडे या सोम्या.
थांबा मी त्या पायावर मला टाकू द्या. लांब नसतो तुझी पूजा मग. <laughs> पाणी तर घ्याय नाही.
<laughs> थांब थांब थांब, ये सोम्या.
थांबा थांबा की, थांबा थांबा की आता जाऊन
मी गेल्यावर तुला लय येड्यावानी करतं का ते? उदबत्तीचा आणि हिन त्याचा पुढं नेऊच नको. खाली लाव, लाव खाली, त्याच्या पुढं लाव.
त्याला ओवाळूच अरे की लांब नका व्हायला.
लांब न वावाळ उदबत्ती. हां ठेवू खाली.
तुळशीत टाकू परत. पोळी पण नाही खाता ती.
बघ तर की प्रयत्न करून एक पोळी त्याला दे. खात कसं नाही ते खाणार. सोम्या यो माझा सोम्या, यो बाळ.
नाही ती तर सगळं राडा.
बघ माझ्याकडे ते मी चारतो.
जरा
सोम्या पोळी खावी लागते बरं का सोम्या. हो ये माझं बाळ, चल चल ये इकडं, इकडं बघ. अय सोम्या ये, चल चल येतो माझ्याकडं, येतो इकडे, येतो का? चल ये इकडं, ये इकडं माझ्याकडं. ओके इधर खायला चल चल ये. ओके इधर चल ये चल चल.
नाही ती खात नाही हो.
खाईल ते
नाही मी पारायण हे करताना घास चारते ना त्याला, नाही खात ती.
नाही का? त्याला सवय नाही का? ये त्याला सवय लावावं लागेल.
ही बघा आता माझ्याकडे यायला लागली.
ये सोम्या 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 ये.
खाल्ली ना पण तू एक पोळी.
जरा वास तर घे एकदा, तुला आवडली की मग खा. वास घे एकदा. हा
ऐकतोय अहो तुमचं, ऐकतय ती. <laughs>
खा आता, खा खा माझं बाळ. हा चांगला आहे ती रे.
मानलं पाहिजे, मानलं. तुम्ही म्हणला ना वास घे एकदा, मग त्याने घेतला वास.
<laughs> नाही नाही त्याला आवडतच नाही, सवय नाही त्याला.
आता आग्रह नका करू तुम्ही.
आपण गट्टूला टाकू डायरेक्ट.
त्याची पूजा करायची का कुठची? धरा मग
गट्टूची हम्म गट्टे कसा झालाय, चिखलाने घाण झालाय नुसता. चार त्याला पोळी ते सगळं ठेव.
सगळं सारलं. दरगट्टू तुम्ही सारली ना एक?
तोंडात. मी चारली त्याला एक. आता डॉन फरार आहे.
आता ही डॉनला.
डॉन, ए डॉन, चल.
आता होता माझा.
येईल येईल.